नमस्कार मंडळी, काल दिनांक 26 जून 2024 रोजी भव्य bailgada शर्यत करंजेपूल येथे खासदार केसरी मैदान पार पडलं. मंडळी, कालच्या खासदार केसरी मैदानामध्ये bailgada शर्यत क्षेत्रामधले बरेचसे टॉप नामांकित नंदी आलेले होते. मंडळी, कालच्या खासदार केसरी मैदानामध्ये आपले सर्वांचे लाडके bailgada शर्यत क्षेत्रामधले प्रसिद्ध गाडा मालक मोलशे धुमाळ यांचा साम्राज्य कालच्या खासदार केसरी मैदानामध्ये गटाला पळाला. नक्की कोणत्या गटामध्ये पळालं, नक्की कालच्या करंजेपूल मैदानामध्ये साम्राज्याची नक्की याच कारणामुळे हार झाली, नक्की काय कारण आहे, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला मग मंडळी, कालच्या खासदार केसरी मैदानामध्ये आपले सर्वांचे लाडके प्रसिद्ध गाडा मालक मोलशे धुमाळ यांचा साम्राज्य गट क्रमांक 52 मध्ये पळाला. साम्राज्यासोबत फिक्स माहिती नाही कोण पळालं, पण मंडळी गट क्रमांक 52 मध्ये साम्राज्य पळाला. साम्राज्य कालच्या करंजेपूल मैदानामध्ये जबरदस्त आणि तुफान वेगाने पळाला गट क्रमांक 52 मध्ये. आणि साम्राज्य आणि साम्राज्यासोबत जोही बैल पळाला, समोरच पळत होते सर्व गाड्याच्या समोर गट क्रमांक 52 मध्ये. पण शेवटच्या क्षणी साम्राज्याची गाडी फॉल झाली. या कारणास्तव कालच्या करंजेपूल खासदार केसरी मैदानामध्ये मोलशे धुमाळ यांच्या साम्राज्याची हार झाली. गाडी जर फॉल नसती झाली तर सेमीला नक्कीच आपल्याला साम्राज्याची गाडी पळताना दिसली असती कालच्या करंजेपूल मैदानामध्ये. तर तुम्ही बघू शकता गट क्रमांक 52 मध्ये साम्राज्याची गाडी कशी पळाली. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि असेच bailgada शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्कीच एक सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.